मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकलेली आहे. त्या पोस्टमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले की, राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक आज महाराष्ट्र विधिमंडळात मंजूर करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही सारे आणि महायुती सरकार सातत्याने सर्व समाज घटकांसाठी कार्यरत आहे. त्यामुळेच आजचा दिवस उगवला. एकमताने हे विधेयक मंजूर केल्याबद्दल मी दोन्ही सभागृहातील सर्व सदस्यांचे, विरोधी पक्षनेते आणि सर्व गटनेत्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. मागासवर्ग आयोगाने सुद्धा प्रचंड परिश्रम करून वेळेत यासाठीचे सर्वेक्षण पूर्ण केले. मी आयोगाचा सुद्धा आभारी आहे. या कामी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा आभार मानतो. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण हीच प्राथमिकता आधीही होती आणि तोच सं संकल्प आजही आहे, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. कोणत्याही घटकाचे हिसकावून ते अन्य कुणाला देणार नाही हा शब्दसुद्धा आम्ही प्रारंभीपासूनच दिला होता आणि त्या शब्दाला जागण्याचे काम आम्ही केले आहे. राज्यातील ओबीसी समाजाच्या पाठीशी आम्ही सु खंबीरपणे उभे आहोत, असेही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मराठा समाजाला एस सी बी सी प्रवर्गातनं दहा टक्के आरक्षण नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये देण्याचं जे विधेयक मांडलं होतं ते सभागृहाने एकमताने मान्य केलं आहे. दोन्ही सभागृहात हे विधेयक एकमताने मान्य झालंय. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झालाय. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण आपल्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी टिकलं, पण नंतरच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र सर्वोच्च न्यायालयातने त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते आरक्षण रद्द केलं. त्याच्यावर चीफ जस्टिस भोसले साहेबांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या समितीने अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयाने काय काय त्रुटी काढल्या आहेत आणि त्या कशा दूर करता येतील याचा अहवाल हा सादर केला होता. त्याच्यावर आधारित राज्य मागासवर्ग आयोगाला आपल्या सरकारने मॅन्डेट दिलं होतं. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अंतर्गत एक्सटेन्सिव्ह सर्वेक्षण घेण्यात आलं. अडीच कोटीपेक्षा जास्त अशा प्रकारे घरांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी हा सर्व्हे करण्यात आला आणि त्या सर्व्हेच्या निष्कर्षाच्या आधारावर मराठा समाजाला अशा प्रकारचं आरक्षण देणं हे योग्य ठरेल असं मत आपल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जस्टिस शुक्रे साहेब आणि संपूर्ण आयोगाने एकमताने हा अहवाल आम्हाला दिला आणि या अहवालातल्या शिफारसी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने स्वीकारल्या आणि त्याच्यावर आधारित आज कायदा करण्यात आला आहे. मी राज्य मागासवर्ग आयोगाचे मनापासून आभार मानतो. त्यासोबत जवळपास साडेतीन लाख शासकीय कर्मचाऱ्यांनी अविरत हे सर्व्हेचं काम केलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबत आमच्या विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की सभागृहामध्ये त्यांनी या विधेयकाला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणून एकमताने हे विधेयक पारित झालेलं आहे. मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता मग ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने जी संशोधन संस्था आपण सुरू केलेली आहे ती संस्था असेल किंवा इतर विविध इंटरव्हेन्शन जे आपण केलेले आहेत, यामुळे मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मला याही गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल, त्यांचं आरक्षण कमी होईल, त्यात कुठला वाटेकरी होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही. ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावामध्ये नांदणारे आमचे ओबीसी आणि मराठा बांधव हे गुण्या गोविंदाने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून वर्षानुवर्ष नांदत होते तसेच ते नांदतील आणि दोन्ही समूहांचा या ठिकाणी विकास होईल हा मला विश्वास आहे.
आता समावेश केला जाईल का?
मिलना भी
मेगा भरती जी तुम्ही करत आहात, त्याच्यामध्ये तर मराठा आरक्षणाला नोकऱ्या मिळतील का? उद्धव ठाकरे पण सवाल विचारत आहेत.
एकदा का- ए- एकदा कायदा पास झाला की आता जेवढ्या ऍडव्हर्टिजमेंट निघतील त्या सगळीकडे मराठा समाजाचं आरक्षण असेल.
उद्धव ठाकरेंना हा प्रश्न का पडतोय नोकरी बाबतीत?
सर, ये चीज उन्होंने शक जताया कि जो आपने वादा किया है वो जमीन पर नौकरियां मिलना चाहिए लोगों को, वो देखना चाहते हैं.
कौन?
उद्धव ठाकरे ने कहा है कि
चलो, अच्छी बात है. उद्धव ठाकरे जी का भी हमारे ऊपर ही भरोसा है, ये भी बहुत अच्छी बात है. उनका भरोसा ये सही है, ये हम दिखाएंगे.
Sir, sir.
अभी मराठी, हाँ.
सर सर उद्धव ठाकरे हा प्रश्न विचारतायत, मराठा आरक्षण दिलं, नोकरी पण देणार का मराठा आरक्षणातून?
उद्धव ठाकरे
त्यांना विश्वास नाही आहे का तुमच्यावर?
तुम्ही आरक्षण दिलं, तुम्ही नोकरी पण देणार का?
मला असं वाटतं की आता हे विधेयक पास झाल्यानंतर सगळ्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणारच आहे. त्यांच्या समोरच विधेयक पास झालेलं आहे, त्यामुळे त्यांना असा प्रश्न पडण्याचं काही कारण नाही आहे. पण मला हे माहिती आहे की त्यांचा आमच्यावरच विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला नोकऱ्या असेल, शिक्षणात असेल, सवलती जर कोणी देऊ शकेल तर ते एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकारच देऊ शकेल, हे त्यांना देखील माहिती आहे.
सर, चुनाव, लोकसभा चुनाव को ध्यान में
सर, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं.
हा,
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के दिलं होतं. त्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री असताना तेरा टक्के दिलं आणि आता परत दहा टक्के. दिवसेंदिवस मराठा समाजाची टक्केवारी कमी होते आरक्षणाची, मात्र हे भविष्यात टिकल का नाही?
पहिली गोष्ट तर अशी आहे की सोळा टक्के जे आरक्षण दिलं होतं ते माननीय न्यायालयाने नाकारलं. पुन्हा आपण सोळा टक्के दिलं होतं, ते न्यायालयाने बारा आणि तेरा टक्के हे लॉजिकली त्यावेळी केलं होतं. परंतु आता राज्य मागासवर्ग आयोगाने सुप्रीम कोर्टाने जे काही निकष दिले त्या निकषांच्या आधारावर ज्यावेळेस पाहणी केली, त्या पाहणीतनं त्यांनी ज्या प्रकारचा रिपोर्ट दिला आहे, शेवटी आपल्याला आरक्षणाची टक्केवारी ठरवताना जो काही आपल्याकडे रिपोर्ट असतो, त्याच्यामधले जे काही निरीक्षणं असतात आणि वेळोवेळी न्यायालयाने दिलेले आदेश असतात, याच्या परव्ह्यूमध्येच हा निर्णय आपल्याला करावा लागतो. जसं ईडब्ल्यू एसला देखील दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, तसंच एसईबीसीलाही दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे.
सर, कांग्रेस ने कहा है सर, मुसलमानों को भी आरक्षण मिलना चाहिए, मराठाओं को इंसाफ दिया, मुसलमानों को भी आरक्षण दिया.
नहीं, इसके ऊपर आप सवाल उद्धव ठाकरे जी को पूछिए. क्या उद्धव ठाकरे जी को ये मंजूर है कि उनकी साथी कांग्रेस कहती है कि मुसलमानों को आरक्षण दिया जाना चाहिए? ये सवाल मेरे से ज़्यादा आप उद्धव ठाकरे जी को पूछ सकते हैं. हमारा तो पहले दिन से हमारी भूमिका पक्की है. धार्मिक आधार पर आरक्षण भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने तैयार किए हुए संविधान में इसका कोई प्रावधान नहीं है और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के संविधान की शपथ हमने खाई है, इसलिए उस संविधान से अलग कोई भी निर्णय भारतीय जनता पार्टी या महायुति की सरकार नहीं कर सकती. इसलिए सवाल उद्धव जी को और कांग्रेस को पूछिए.
सर, हे मराठीमध्ये आणि सगळ्यांना पत्रकारांना
मराठा समाजातर्फे तुम्हाला हा.
द्या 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 आणि सगळ्यांना तुम्ही
मला पण एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, थांब.
आणि पत्रकारांना एक
एक मिनिट, एक मिनिट साईडला.
ये ये मिठाई खिला रहे हैं, मिठाई के बाद में करता हूं.
एक मिनिट, प्रश्न जरा दोन मिनिट. हे घ्या, हे घ्या, तुम्हाला सगळ्यांना आरक्षण नाही नाही तुमच्यासाठी साहेबांच्या हस्ते.
घेऊन घ्या.
ड्रग्स फ्री ड्रग्स फ्री महाराष्ट्र को लेकर ड्रग्स फ्री महाराष्ट्र को लेकर विधानसभा के भीतर आपने घोषणा की थी. पुणे पुलिस ने सौ करोड़ से ज्यादा.